3000, 3000, 31, 31.5, 32, 32.5, 33, 34, 34.5, 35, 35 जाने 35.
Quality, quality, quality.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 26/12/2024 आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे फक्त 300 गाड्याची आवक आहे. आवक मात्र स्थिर आहे, परंतु बाजारभावामध्ये वारंवार फेरबदल होतोय. आणि आजचा जो कांदा बाजारभाव आपण डिटेलमध्ये सांगणार आहे. कालच्या तुलनेने आज बाजारभावामध्ये चांगलीच घसरण पाहायला भेटलेली आहे. तर कोणत्या कांद्याला कसा बाजारभाव भेटलेला आहे आपण डिटेलमध्ये सांगणार आहे. आणि आज आपण सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण लाईव्ह व्हिडिओ दाखवलेला आहे. जे कोणी शेतकरी लाईव्ह व्हिडिओ बघितले नसेल तर यूट्यूब चॅनलमध्ये जा आणि आजचा जो व्हिडिओ आहे तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. नवीन कांद्याचं काही वक्कल आहे 3000 ते 3300 रुपयेपर्यंत मोजके वक्कल गेले आहेत. आणि जो एक नंबर बाजारभाव आहे ते 2600 ते 2800 रुपये दरम्यान गेलेला आहे. म्हणजे एकंदरीत पाहिला असता नवीन कांद्याच्या मध्ये जवळजवळ 500 रुपयाने घसरण झालेली आज पाहायला भेटलेली आहे. आणि 2 नंबर जो बाजारभाव आहे 2200 ते 2600 2700 दरम्यान आज सोलापूर मार्केटमध्ये नवीन कांद्याला भेटलेला आहे. आणि गोटा गोल्ड जो आहे 1800 रुपयापर्यंत सुरुवात आहे. एकंदरीत आज सोलापूर मार्केटमध्ये 500 रुपयाने घसरण झालेली आहे. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये ढगाळ वातावरणामुळे त्याचा थोडाफार फरक पडलेला आहे. आणि जो आज सोलापूर मार्केटमध्ये गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे ते काही वक्कल 4300 ते 4500 रुपयापर्यंत गेलेला आहे. आणि एक नंबर जो गरव्या कांद्याचा बाजारभाव आहे ते 4000 रुपयापर्यंत आहे. भरपूर शेतकरी कमेंट करत आहे की गरवा कांदा काय आहे, त्याला बाजारभाव कसा जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गरवा कांद्याचा बाजारभाव कसा असतो, त्याचे कांदा तो कसा असतो, या संदर्भात सर्व पूर्ण विषय आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये माध्यमातून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बांजगोले यांचा आजचा कांदा लिलाव तो दाखवणार आहे. तर व्हिडिओ बघा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ अशाच अपडेटिंग होण्यासाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
35 बोलिए ना, 35, 35, 3500 रुपये, 3500 रुपये, 35, 35 बोनी, 35, 35, 35, 35, 35 रंदे, 35.
ओ जापान क्वालिटी.
क्वालिटी माल, क्वालिटी. ओ एमबी, ओ एमबी, ओ 35 रुपये, 35, 35, क्वालिटी 35, 32.25.
ओ क्वालिटी एम लेतो. సరే సరే సరే.
32.25. माल मोठा है, आगे बारीक लगा है माल.
हा, क्वालिटी क्वालिटी.
32.25, 32.5, 2.75, 33, 33, 33, नहीं इनका 33, 33.
33, 33.
ए चच्चू.
2021, 22, 22, 22.5, 23, 23, 23.25, 23.25, 24.25, 24, 24, 24, 24, 24.25, 24.25, 24.25, 24.25, 24.25, 24.25, 24.5, 25, 25, 25, 25, 25, 25, 25, 25, जापर 25, ये बिक्री, ये बिक्री, ये बिक्री, 25, 25, 25, 25, 25, 25,
क्वालिटी क्वालिटी. चलो चलो. चला चला चला. हाँ.
25, 25, 25, 25, 25.5, 26.75, 26, 26, 26.25, 26.25, 27, 27, 27, बोलिए.
क्वालिटी
अरे अरे, 27, 27, सोना बॉय, 27, 27, 27.25, 27.5, 2760 रुपये, 2760, 70, 80, 90, 28, 28, 28, 28, अरे 28, 28, 28, 28, 2810, 2810, 2810, 2810 रुपये, 2810, 2810, 2810 रुपये, 2810, 25, 2850 रुपये, 2850, 2850, 2850, 2850, 2850, 24.5, 25, 25, 25, 25, 25.5, 26.25, 26, 26.25, 26.5, 26.5, 27.25, 27, 27, 27.25, 27.25, 27.5, 27.5, 28, 28, 28, 28.25, 28.25, 28.5, 29, 29, 29, 25, 25, 2950 रुपये, 2950, 2950.
एक क्वालिटी आहे, क्वालिटी क्वालिटी. हा. रेशमी. क्वालिटी आहे, क्वालिटी. हा. ओ चलो शेडा. हा, शेडा शेडा. एक क्वालिटी आहे. ओ शेडा. क्वालिटी.